shree Swami Samarth. सर्वांचे कल्याण हो ही स्वामींचरणी मी मनापासून प्रार्थना करते. स्वामी म्हणतात, बाळा, हे सुंदर मार्गदर्शन तू आज शेवटपर्यंत ऐक. तुझी भयंकर चिंता काळजी सर्व संपून जाणार आहे. विश्वास ठेव आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावे अशी माझी इच्छा आहे. बाळा, अशक्य असे काहीच नाही आयुष्यात. जे गेलं ते सोडून द्यायला शिक आणि जे आहे त्याचा स्वीकार कर आणि जे तुम्हाला घडवायचं आहे त्यावर पूर्ण विश्वास ठेवा. एकनिष्ठ राहा प्रत्येक कामामध्ये, तेव्हाच तुमची सगळी कामे होतील. कारण देव म्हणतात, बाळा, माझ्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे. तू जेवढे जेवढे कष्ट करशील बाळा, त्याचे फळ तुला लवकरच मिळणार आहे. फक्त तुझे प्रामाणिक प्रयत्न तू सोडू नकोस, तुझा आत्मविश्वास खचून देऊ नकोस आणि आमच्यावरचा विश्वास कधी ढळू देऊ नकोस. आमची साथ तुला निरंतर आहे. चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो पण त्यांची साथ सोडत नाही. पण वाईट लोकांना खूप काही देतो पण साथ कधीच देत नाही. ध्यानात ठेवा, निराशावादी विचार ठेवल्याने कधीच यश मिळत नाही. पण तुम्ही जर सकारात्मक असाल तर सकारात्मक विचारसरणी असल्यास यश नक्कीच मिळते. म्हणून नेहमी सकारात्मक विचार करा, नकारात्मक विचार कधी तुम्ही करू नका. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते. जर काही अप्रतिम गोष्टी देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. म्हणून फक्त विश्वास ठेव बाळा, न मागता तुला इथून पुढे सर्व काही मिळणार आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींची सेवा करून बघा, तुमच्या आयुष्यात आनंदाचा सागर नाही आला तर मग सांगा. नेहमी स्वामींचे आपल्यावर एकनिष्ठ प्रेम आहेत हे लक्षात ठेवा. त्यांचे नामस्मरणात कधीही खंड पडू देऊ नका. तुमचा जर हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून Swami Sewa आणि मी ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, पूर्ण श्रद्धेने स्वतःला माझ्याशी तू जोडून घे आणि तुझ्या सर्व चिंता माझ्या चरणावरती सोडून दे. नकळत तुझ्या समोर असा क्षण येईल ज्याची तू आशा सोडली होतीस, ते स्वप्न सुद्धा साकार होऊन जाईल. माझ्या लेकरांनो, तुम्ही खचून जाऊ नका आणि कुठल्याही गोष्टींमध्ये माघार घेऊ नका. कधी कधी आम्ही तुमच्या भक्तीची परीक्षा सुद्धा घेत असतो. एक ना एक दिवस तुमच्या सर्व मनासारखेच होणार आहेत. फक्त तुम्हाला संयम हा ठेवावा लागेल. आयुष्यामध्ये तुमच्या संयम नसेल, तुमच्या मनासारख्या कुठल्याच गोष्टी होणार नाहीत. होय माझ्या लेकरा, वेळ लागेल पण सर्व काही ठीक आणि छान सुंदर होणार. विश्वास ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस.
स्वामी भक्तांनो, हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी आई म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये कितीही वादळ येऊ देत, त्या वादळांमध्ये पाय खोचून तू उभा राहा. फक्त माझे स्मरण तू करत राहा आणि बघ तुझ्या सोबतीची वादळ कधी निघून जातील हे देखील तुला कळणार नाही. अपेक्षांचं ओझं घेऊन कधीही तू जगू नकोस की हे काम केल्यानंतर ही माझी अपेक्षा पूर्ण होईल असे नाही बाळा. कुठलेही काम कर तू, त्याची अपेक्षा तू ठेवू नकोस, तुला सर्व काही मी देणार आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीची अपेक्षा करता आणि ती अपेक्षा आपली पूर्ण होत नाही तेव्हा आपल्याला खूप दुःख होते, त्रास होतो. म्हणून जेही काम तुम्ही कराल ते निरपेक्ष भावनेने करा. प्रत्येक काम मन लावून करा. होय बाळा, आदर अशा लोकांचा करा जो त्यांच्या महत्त्वाच्या कामातून तुमच्यासाठी वेळ काढतो आणि प्रेम अशा लोकांवर करा ज्यांना तुमच्याशिवाय काहीच महत्त्वाचे वाटत नाही. बाळा, ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमची आता स्तुती करतील, ज्यांनी तुमची निंदा केली तेच तुमचे गोडवे गातील. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यात अशक्य असे काहीच होणार नाही, सर्व काही शक्य होईल. सहमत असाल तर अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य म्हटलं की कष्ट आले, त्रास आला, मनस्ताप आला, भोग आले आणि जीव जाईपर्यंत काम आलं, मग ते घरचं असो नाहीतर दारचं. बायकांना तर म्हातारपणापर्यंत कष्टच करावे लागतात. 75 वर्षाच्या म्हातारीने पण भाजी तरी चिरून द्यावी अशी घरवाल्यांची अपेक्षा असते. ही सत्य परिस्थिती आहे. आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत हे राहणारच. त्यामुळे ही जी चार भांडीकुंडी आपण आज नीटनेटकी करतो ती मरेपर्यंत करावी लागणार. ज्या किरणाचा हिशोब आपण आज करतो तोच आपल्या सत्तरीतही करावा लागणार. मी म्हातारी झाल्यावर माझी मुलं खूप शिकल्यावर त्याच्याकडे खूप पैसा येतील, मग माझे कष्ट कमी होतील. ही सर्व खोटी स्वप्ने आहेत. मुलं मुली आपली लेकरं कितीही श्रीमंत झाले, आई बाकी सगळ्या कामाला बाई लाव, पण जेवण मात्र तू बनव असं म्हटलं की झालं, पुन्हा सगळं चक्र चालू असतं. आणि त्या चक्रव्यूहात आपण सगळ्या अभिमानी. पण जर हे असंच राहणार असेल, जर परिस्थिती बदलू शकत नसेल तर मग काय रडत बसायचं?
तर नाही. परिस्थिती बदलणारच नसेल तर आपण बदलायला हवं. मी हे स्वीकारलंय खूप अंतरंगातून आणि आनंदाने. माझा रोजचा दिवस म्हणजे नवीन सुरुवात असते, खूप ऊर्जा आणि उर्मीने भरलेला. सकाळी 7 वाजता जरी कोणी मला भेटलं तरी मी तेवढ्याच ऊर्जेने बोलू शकते आणि रात्री 10 वाजताही तेवढ्याच. आदल्या दिवशी कितीही कष्ट झालेले असू दे, दुसरा दिवस हा नवाच असतो. काहीच नाही लागत हो हे सगळं करायला. रोज नवा जन्म मिळाल्यासारखं उठा, छान आपल्या छोट्याशा टेरेसवर डोकावून थंड हवा घ्या आणि प्रेमाने लावलेल्या झाडावरून हात फिरवा. आपल्या लेकीला झोपेतच जवळ घ्या, इतकं भारी वाटतं ना. सकाळी उठलं की ब्रश करायच्या आधीच रेडिओ लागतो. अभंग ऐकत ऐकत मस्त डोळे बंद करून ब्रश केला जातो. ग्लास भरून पाणी पिलं आणि मस्त आल्याचा चहा पीत पीत खिडकीबाहेरच्या निर्जन रस्त्याकडे बघितलं ना की किती छान वाटतं. रोज मस्त तयार व्हायचं, आलटून पालटून स्वतःवर वेगवेगळे प्रयोग करत राहायचं. कधी हे कानातले, कधी ते गळ्यातले, कधी आवडता ड्रेस, कधी मोकळे केस, कधी बांधलेले, कधी ही टिकली तर कधी ती. सगळं ट्राय करत राहा. नवं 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 आणि रोजच नवं. आपण आपलं स्वतःला नवीन दिसलो पाहिजे. स्वतःला बदललं की आजूबाजूला आपोआपच सकारात्मक ऊर्जा पसरत जाईल, तुमच्याही नकळत, आणि तुम्हीच तुम्हाला हव्या हव्याशा वाटू लागताल. मी तर याच्याही पार पुढची पायरी गाठलेली आहे. माझ्याबद्दल नकारात्मक कुणी बोलायला लागलं की माझे कान आपोआपच बंद होतात. काय माहीत काय झालं आहे त्या कानांना. आता मी कितीही गर्दीत असले तरी माझी एकटी असते. मनातल्या मनात मस्त टुनूटुनू उड्या मारत असते. जे जसं आहे ते तसं स्वीकारते आणि पुढे चालत राहते. कुणी आलंच समोर की आलास का बाबा, बरं झालं म्हणायचं, पुढे चालायचं. अजगरासारखी सगळी परिस्थिती गिळंकृत करायची. माहीत आहे मला हे एवढं सोपं नाही, पण आलेला प्रत्येक क्षण हा आनंदाने जगायचा. एकाच या जन्मी जणू फिरून नवी जन्मेन मी, हरवेन मी हरपेन मी, तरीही मला लाभेन मी. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्रह्मांड नायक असे टाईप करून बाजूची घंटी देखील दाबा. श्री स्वामी समर्थ.